नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे गूळ आणि गव्हाच्या पिठाचा केक. तर हेल्दी रेसिपी आहे, चवीला खूप छान होतो, पटकन होतो, खूप काही लागत नाही. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण हा केक बनवू शकतो. तर इथे आपण 1 वाटी गूळ घेतला, यात अर्ध्या वाटीला कमी पाणी घालायचं आणि हे गूळ मेल्ट होईपर्यंत सारखं मिक्स करायचं. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा. तर इथे गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. हे आपल्याला थंड होऊ द्यायचं. तर हे थंड होतं तोपर्यंत आपण मिक्सरच्या पॉटमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा, 3 ते 4 टेबलस्पून तेल आणि अर्धा कप दही घेतलं. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे आपण कढईमध्ये मीठ घालून कढई 10 मिनिट लो फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. यात आपल्याला केक बेक करायचा आहे. इथे गुळाचा पाक थंड झाला आहे आणि हा आपल्याला या बॅटरमध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे आपलं हे केकचं बॅटर तयार झालं आहे. हे थोडं घट्ट असल्यामुळे यात 3 ते 4 टेबलस्पून दूध घालून मिक्स करून घ्यायचं. सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे हे बॅटर तयार आहे. यात 3 ते 4 टेबलस्पून दूध घालून मिक्स करून घ्यायचं. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. इथे अर्धा टीस्पून वेलची पूड घातली आणि असं मिक्स करून घेतलं. तर इथे आपण केकचं भांडं घेतलं, याच्यामध्ये बटर पेपर घातला आणि याला आपल्याला तेल किंवा तूप लावायचं. तर असं आपण याला हे तेल लावून घेणार आहोत. आणि इथे या बॅटरमध्ये अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घातला आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर घातली आणि हे घालून आपल्याला हे छान फेटून घ्यायचं. तर हे छान फुलतं, तुम्ही बघू शकता छान असं हे बॅटर आपलं फुललेलं आहे आणि हे आपल्याला लगेचच केकच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे केकच्या भांड्यामध्ये असं ओतून घेतलेलं आहे. याच्यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे.
तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स याच्यावरती घालू शकता. इथे आपण काळ्या मनुका आणि बदामचे काही तुकडे याच्यावरती घातले आणि हे असं सेट करून घेतलं आणि हे आपल्याला 30 ते 35 मिनिट लो फ्लेमवरती हा केक बेक करून घ्यायचा. तर हे कढईमध्ये आपण ठेवलं आहे, याच्यावरती झाकण ठेवलं आणि 35 मिनिट आपण हा लो फ्लेमवर बेक केला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा हा केक तयार झालेला आहे. तर छान बेक झाला आहे. थोडा गरम असताना हा आपल्याला काढून घ्यायचा. तर साईडनी आपण चाकूने हे असं सगळ्या साईडनी चाकू फिरवून घेतला आहे, म्हणजेच हा चिटकणार नाही. तर थोडा गरम असताना आपल्याला हा काढून घ्यायचा. यात आपण गूळ घातलेला आहे, त्याच्यामुळे हा चिटकून बसू शकतो. तर आपल्याला थोडा गरम असतानाच हा काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता यात गुळाचा पाक घातला असल्यामुळे आपला बटर पेपर थोडा खाली चिकटलेला आहे. तर हा आपल्याला हळूच असा काढून घ्यायचा आहे. तर छान असा हा आपला इथे केक बेक झालेला आहे. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर हेल्दी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे आणि खूप काही लागत नाही. तर घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण हा गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा हेल्दी असा केक बनवलेला आहे. तर छान स्पॉन्जी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा हा आपला गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा केक तयार झालेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर याच्या आधीही मी केकच्या भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे आपला हा केक तयार आहे.